सुटला सुटला एक सुटला. सोरटेवाडी भव्य दिव्य केसरी मैदानातील एक सुटला आणि एक मध्ये लढत चालवली. सुंदर अशा चार गाड्या पदा, चार गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालाय. कोण होणार पहिला गट विजेता? सुंदर अशा गाड्या पताय, अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
नाव त्याचं भीमाडावर तडवळेकर.
गाडी क्रमांक एक चा निकाल, एक चा निकाल. तास क्रमांक तीन वरून धावली गाडी श्रीनाथ मस्को प्रसन्न सर्जा फॅन्स क्लब जेऊर या गाडीचा एक नंबराला विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन.
नाव त्याचं. उत्कर्ष सोरटे.